नमस्कार, deshonnati संपादकीयमध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार नाही, त्यांनी या वर्षीचे कर्ज फेडावे. सध्या राज्याची आर्थिक स्थिती शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्या इतपत चांगली नाही. लाडक्या बहिणींनाही वाढीव हप्त्यासाठी प्रतीक्षा करावी लागेल, असे स्पष्ट मत अजित पवारांनी मांडले आहे. मुख्यमंत्री फडणवीस किंवा भाजपचे नेते इतक्या स्पष्ट शब्दात बोलू शकत नव्हते, त्याची अडचण अजित पवारांनी दूर केली आहे. त्याहून कर्जमाफीला अर्थमंत्री म्हणून अजित पवारांचा विरोध आहे. आमचा कर्जमाफी देण्याचा प्रयत्न होता, असे काहीसे चित्र भाजप नेते शेतकऱ्यांसमोर उभे करू शकलात. खरे तर फडणवीसांनी अतिशय हुशारीने अजित पवारांच्या माध्यमातून आपल्या अंगावरचे धोंगडे झटकण्याचा प्रयत्न केलाय. निवडणूक प्रचारात आश्वासन देऊनही आता सत्तेत आल्यानंतर हे सरकार आपला शब्द पाळत नसेल तर दोनच शक्यता उरतात. एक म्हणजे हे सरकार सरळ सरळ जनतेची फसवणूक करत आहे आणि दुसरी म्हणजे इच्छा असूनही राज्याच्या आर्थिक स्थितीमुळे सरकार कर्जमाफी देण्यास असमर्थ आहे. दुसरी शक्यता योग्य आहे असे गृहीत धरले तर मुख्यमंत्र्यांनी राज्य आर्थिकदृष्ट्या डबघाईस आले आहे आणि त्यातून राज्याला बाहेर काढण्यासाठी कठोर आर्थिक उपाययोजना करावे लागतील असे निसंदिग्ध शब्दात सांगायला हवे. उगाच अजित पवारांच्या खांद्यावरून बंदुकीचा नेम धरण्याचे नाटक करू नये. मुख्यमंत्री एकीकडे राज्याची आर्थिक स्थिती उत्तम असल्याचे सांगतात आणि दुसरीकडे अजित पवार कठोर आर्थिक शिस्तीशिवायच नसल्याचे बोलतात. खरे कुणाचे मानावे? ठीक आहे, शेतकऱ्यांना तुम्ही कर्जमाफी देऊ शकत नाही, परंतु किमान त्यांच्या उत्पादनाला रास्त भाव तर दिला जाऊ शकतो. त्यांच्या शेतीवरचा खर्च कमी होईल यासाठी उपाययोजना केल्या जाऊ शकतात. तुमचे डबल इंजिन सरकार आहे, त्या दिल्लीच्या इंजिनाला सांगून शेतकऱ्यांचा घात करणारे आयात निर्यात धोरण तर बदलू शकता. कर्जमाफी देणे तुमच्या हाती नसेल तर तुमच्या हाती जे काही आहे ते करा. कदाचित हा शेतकरीच कर्जमाफीची याचना करणार नाही. अशाच घडामोडी व अपडेट सोबत पुन्हा भेटूया deshonnati संपादकीयमध्ये. बघत रहा deshonnati. नमस्कार.